नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण आपल्या व्ह्युअरसाठी खास हे व्हिडिओ बनवत आहोत की आपले व्ह्युअर्स पीपीएफ म्हणजे काय या विषयावर आपण व्हिडिओ बनवा. तर खास तुमच्यासाठी आज आपण पीपीएफ म्हणजे काय आणि PPF अकाउंट कसे उघडतात, त्याचा तुम्हाला कसा फायदा होतो आणि त्यात किती परतावा मिळत असतो, तसेच त्याचे नियम वगैरे काय आहेत ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. PPF अकाउंट कसे उघडतात, तुम्हाला कसा फायदा होतो, किती मिळतो परतावा, काय आहेत याचे नियम, चला तर ते पाहूयात. आर्थिकदृष्ट्या सक्षम होताना आणि गुंतवणुकीचा दीर्घकालीन उत्तम म्हणून सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजे पीपीएफ योजनेकडे पाहिले जाते, जी आकर्षण व्याजदर आणि गुंतवलेल्या रकमेवर चांगला परतावा देतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का PPF अकाउंट नेमकं कोणाला उघडता येते, त्यासाठी किती खर्च लागतो, वर्षभर किती गुंतवणूक करावी लागते, त्यासाठी काय नियम असतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. पीपीएफ म्हणजेच public provident fund ही भारतातील दीर्घकालिक गुंतवणुकीची योजना आहे. या योजनेत गुंतवणुकीचे अनेक फायदे आहेत, पण पीपीएफ मध्ये गुंतवणूक करण्यासाठी काही पात्रता निकष आहेत ज्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. पीपीएफ खात्याचा हा एक फायदा. PPF अकाउंट उघडल्यानंतर त्याचे विविध फायदे आहेत, पण तुम्हाला या अकाउंटचा एक सर्वात महत्त्वाचा फायदा माहिती आहे का? PPF अकाउंट उघडल्यानंतर तुम्हाला आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलत मिळू शकते. याशिवाय पीपीएफ अंतर्गत मिळणारं व्याज आणि रिटर्न आयकरांतर्गत करपात्र नाही. पीपीएफ खाते उघडण्यासाठीची पात्रता काय आहे? तर पीपीएफ खाते कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा बँकेत त्यांच्या स्वतःच्या नावाने आणि अल्पवयीन व्यक्तीच्या वतीने इतर कोणत्याही व्यक्तीद्वारे उघडता येते. तथापि नियमानुसार हिंदू अविभक्त कुटुंबाच्या म्हणजे एच यू एफ नावाने पीपीएफ खाते उघडता येत नाही. शिवाय संयुक्त खाते देखील उघडता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गुंतवणुकीची मर्यादा. पीपीएफ खाते उघडण्यासाठी किमान शंभर रुपये आवश्यक आहेत. तथापि एखाद्याला आर्थिक वर्षात किमान पाचशे रुपये जमा करणे आवश्यक आहे. जर कमाल गुंतवणुकीची मर्यादा प्रतिवर्ष एक लाख पन्नास हजार रुपये निश्चित केली आहे. ही रक्कम वर्षाला जास्तीत जास्त बारा हप्त्यांमध्ये किंवा एक रकमी देखील केली जाऊ शकते. तिसरी गोष्ट म्हणजे योजनेचा कालावधी. पीपीएफ खाते उघडण्यासाठी किमान शंभर रुपये आवश्यक आहेत. तथापि एखाद्याला आर्थिक वर्षात किमान पाचशे रुपये जमा करणे आवश्यक आहेत. पीपीएफ खात्याचा मॅच्युरिटी कालावधी पंधरा वर्षांचा आहे, परंतु मुदत एक वर्षाच्या आत प्रत्येकाच्या पाच किंवा अधिक ब्लॉकसाठी वाढवता येऊ शकते. चौथी गोष्ट म्हणजे नामांकन सुविधा. पीपीएफ खाते उघडण्याच्या वेळी आणि एक किंवा अधिक व्यक्तींच्या नावे ते उघडण्याच्या वेळीही नामांकन सुविधा उपलब्ध आहे. पीपीएफ खात्याचे हस्तांतरण. खातेधारकाच्या विनंतीनुसार पीपीएफ खाते एका पोस्ट ऑफिसमधून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमधून बँकेत किंवा एका बँकेतून दुसऱ्या बँकेत हस्तांतरित केले जाऊ शकते. या सेवेसाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. सहावी गोष्ट म्हणजे कर्ज आणि पैसे काढणे.
पीपीएफ खात्यातून कर्ज आणि पैसे काढणे खात्याचे वय तसेच निर्दिष्ट तारीख आणि शिल्लक रक्कम लक्षात घेऊन दिले जाते. साधारणपणे पीपीएफ खाते उघडल्यानंतर तिसऱ्या आर्थिक वर्षातून कर्ज मिळू शकते. तर खाते उघडल्याच्या वर्षापासून सातव्या आर्थिक वर्षापासून दरवर्षी पैसे काढण्याची परवानगी असते. सातवी गोष्ट म्हणजे कर सुटकेतून काही अंश दिलासा. पीपीएफ खात्यात जमा केलेले पैसे आयकर कायद्याच्या ऐंशी सी अंतर्गत उत्पन्नातून वजावटीसाठी पात्र ठरतात. व्याजाचे उत्पन्न देखील पूर्णपणे करमुक्त असते, तर परिपक्वतेच्या रकमेवर कोणताही कर आकारला जात नाही. अशा प्रकारे त्याच्या सवलतीच्या गुंतवणुकीसह मुक्त परतावा, सूट परिपक्वता किंवा पैसे काढण्याचे फायदे पीपीएफ हा आज भारतातील सर्वोत्तम कर बचत गुंतवणूक पर्याय बनला आहे. आठवी गोष्ट म्हणजे व्याजदर त्रैमासिक आधारावर ठरते. पीपीएफचा व्याजदर सरकार त्रैमासिक आधारावर ठरवते. सध्या व्याजदरात भारतीय रिझर्व्ह बँकेनेही काही नियमावली लावून दिलेली आहे. दर तीन महिन्याने यात बदल होत जातात. नववी गोष्ट म्हणजे मुदतपूर्व पैसे काढणे. पीपीएफ खात्यातून मुदतपूर्व पैसे काढणे लागू नियमानुसार केले जाऊ शकते. दहावी गोष्ट म्हणजे मुदतपूर्व खातेबंदीवर निर्बंध. सामान्य प्रकरणांमध्ये पंधरा वर्षांपूर्वी पीपीएफ खाते अकाली बंद करण्याची परवानगी नाही. तथापि उच्च शिक्षणाची आवश्यकता किंवा वैद्यकीय आणीबाणी यासारख्या विशिष्ट कारणास्तव पीपीएफ खाते वेळोवेळी बंद केले जाऊ शकते, परंतु अत्यावश्यक परिस्थितीत खाते पाच वर्षापूर्वी बंद केले जाऊ शकत नाही. अनिवासी भारतीयांसाठी काय आहेत नियम? तर अनिवासी भारतीय आणि हिंदू अविभक्त कुटुंबांना पीपीएफ अकाउंट उघडता येत नाही, पण याला काही अपवाद आहेत. जर एखादा भारतीय रहिवासी तो आता अनिवासी भारतीय झाला आहे, तो त्याच्या सुरू असलेल्या पीपीएफ अकाउंटचा कार्यकाळ संपेपर्यंत ते चालू ठेवू शकतो. मात्र ती व्यक्ती त्यांचे सुरू असलेले पीपीएफ खाते पंधरा वर्षाच्या मॅच्युरिटी कालावधीपर्यंत सुरू ठेवू शकते. पंधरा वर्षानंतर ते पुन्हा त्या खात्याची मुदत पाच वर्षापर्यंत वाढवू शकत नाहीत.